हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आजचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग असणार आहे, एकदम छोटूसा. आणि सगळं आवरून वगैरे बसलो होतो आम्ही. मग माझे सासरे आहेत तर ते आले. आले की सगळं सामान आम्ही ठेवलं आणि आता निघालो आहे. तर निघताना इथं बघू शकता, हे सगळं संचितच्या स्कूलजवळच आहे. तर भरपूर असं इथं ट्रॅफिक असतं. मग चला म्हणलं आता संचितचं स्कूल पण शेवटचं बघून घ्यावं. आणि संचित तसं पण ह्या वर्षी असता स्कूलमध्ये, तर फक्त तिथं सिनियर KGपर्यंतच होतं. फर्स्टला दुसरीकडंच त्याला घालावं लागलं असतं. नंतर झालं काय, गॅसच्या टाक्या वगैरे आम्ही जमा केल्या होत्या आणि त्यामुळं नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, चहा नाश्ता काहीच नव्हतं. त्यामुळं थोडंसं पुढं आलो की लगेचच आम्ही जेवण करायला बसलो. तर इथं हॉटेल आहे, हॉटेलमध्ये आता बसलो होतो. मेनू कार्ड वगैरे आणून दिलं होतं. तर आम्ही ऑर्डर केलं होतं, म्हणजे तिथलं हॉटेलचं स्पेशल असं व्हेज तुफानी म्हणून होतं. तुफानी नाही, अंगारा होतं. व्हेज अंगारा म्हणून असं काहीतरी होतं. त्यामध्ये सगळं मिक्स भाज्याच होत्या. नंतर काय संचित काय खाल्लं नाही. संचितनी नको नको मला नाही खायचं, मला नाही खायचं करत होता. तर इथं बघू शकता एकदम जाळ धूर असं काय म्हणतो आपण, सगळं संकटच होतं. उखळी अशी येत होती त्याला. आणि त्याने अक्षरशः आणून जरी ठेवलं तर असं उखळी आल्यावर कसं आपलं भाज्या वगैरे होतात, सेम तसं होत होतं. म्हणलं चला तुम्हाला पण दाखवावं. इथं बघू शकता कसं आहे, टेस्ट खूप छान होती. आणि मग काय मस्त असं भूक पण लागली होती, जेवण पटपट करून घेतलं. नंतर जिरा राईस पण मागवला होता. जिरा राईस, तंदुरी रोटी. संचितला खा खा म्हणलं तर संचितने काही खाल्लं नाही, त्यामुळं मी मस्त असं एन्जॉय केलं. आणि जवळपास जेवण करायला आम्हाला 1:30 वाजल्या होत्या आणि 1:30 1:45 1:45 वाजल्या होत्या. जेवण वगैरे केलं. जेवण करायला एक गेला, एक 1.5 तास तर गेला. जेवण वगैरे झालं की मग काय निघालो परत. संचितला खा खा म्हणलं तर संचितने काही खाल्लं नाही, संचित नको म्हणला, त्यामुळे त्याच्यासाठी घेतलं होतं थम्सअप. नंतर इथं बघू शकता रोडमध्ये बऱ्यापैकी रोडची कामं चालू आहेत होती आणि बऱ्यापैकी झालेत पण. आणि मस्त असं चालू होतं. ऊन आहे, गरमी पण खूप जास्त होती. संचित बसला होता पुढं, माझ्या शेजारी होता TV होता आणि फिल्टर ठेवला होता, कारण फिल्टर डिक्कीत ठेवला तर त्याचं काय क्रॅक वगैरे जाईल. आणि ड्रायव्हर सांगितलं होता, त्यामुळे ड्रायव्हर आला होता. आणि हे तर पण नवीनच झाले, हे पण आम्ही गेल्या वेळेस चाललो होतो. तर आम्ही पण कधी 1 जानेवारीला आम्ही पुण्याला आलो होतो, त्याच्यानंतर आताच चालू आहे. त्यामुळे आम्ही पण जवळपास 2-2.5 महिन्यानंतर चाललो होतो. 2-2.5 काय 3 महिने म्हटलं तरी चालेल. नंतर बसून बसून आला होता कंटाळा. आता ट्रॅव्हलिंग म्हटलं की बसून बसून मला तर खूप कंटाळा येतो. त्यामुळं आता जवळपास आता थोडंच राहिलं होतं अंतर. बसलो. नंतर बसून झालं की मग सगळं जे काही साहित्य आणलं होतं ते आम्ही पोचलो. ड्रायव्हरने गाडी आहे तर बऱ्यापैकी चालवली होती. 4-4:15 वाजता आम्ही आलो. सामान अजून गाडीतच आहे. आलं की संचितचं काहीतरी खेळायचं असतं. आणि हे बघू शकता गावाकडचं कडक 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 असं ऊन. संचित काय आला की संचितला लहान मुलांना काय ट्रॅव्हलिंग वगैरे काही फरक पडत नसतो. निवांत यायचं, उठायचं, खेळायचं असं असतं चालू. खाल्लं तर काहीच नाही, पण एनर्जी भरपूर असते खेळायला त्याला. तर हे असं आहे. आता इथून पुढचे तुम्हाला जे माझे ब्लॉग आहेत तर ते सगळे गावचे बघायला मिळतील. आणि इथं आमच्या झाडाला आंबे पण लागलेत. आंबे पण तुम्हाला नंतर मी जवळून असं दाखवेन. कैऱ्या तर रसाचा आंबा आहे आणि हा आहे कलमी आंबा. चला तर मग छोटूसा मिनी ब्लॉग आहे, तर कसा वाटला ते नक्की सांगा.